तर मित्रांनो, आजच्यासारखाच ठरलं तर मग या मालिकेचा उद्याचा म्हणजे 29 तारखेचा येणारा भागसुद्धा एकदम धमाकेदार आहे बरं का. दिवाळीत जसे फटाके फुटतात तसे फटाके उद्याच्या भागामध्ये फुटणार आहेत. तर होतं काय मित्रांनो, आपण आजच्या भागात बघितलंच आहे की नागराजने प्रियाच्या सांगण्यावरून बिचाऱ्या प्रतिमाला एक पॅनिक अटॅक दिला. तिला इतकं घाबरवलं की ती बेशुद्धच पडली आहे. आणि लगेच रविराजने सायलीला फोन केला, कारण की प्रतिमा सारखं बेशुद्ध अवस्थेत सायली सायली असं म्हणत असते. आणि धावत पळत अर्जुन सायली तिथे पोहोचतात. तर उद्याच्या भागात आपण बघणार की सायली प्रतिमाचा हात हातात घेऊन तिला धीर देते की प्रतिमा आता मी आली आहे आणि मी तुमच्यासोबतच आहे, तुम्हाला काही होऊ देणार नाही. आणि लगेच सीन शिफ्ट होतं मित्रांनो एक त्या एक्सपोकडे, जिथे महिपत आणि साक्षी आलेले असतात आणि ते बघतात की गाडीतनं फक्त कल्पना आणि प्रताप उतरलाय. लगेच महिपत साक्षीला म्हणतो म्हणजे आपलं काम झालंय दिसतंय, कारण तो बारका सुभेदार काय दिसत नाहीये. आणि लगेच जसे प्रताप आणि कल्पना जवळ येतात, महिपत प्रतापला म्हणतो अलबेलाब अलबेलाब. मात्र हे दोघं काही बोलत नाही. तो म्हणतो ठीक आहे, तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, मी तुमचं या एक्सपो स्वागत करतो, welcome to expo, welcome to expo असं म्हणून तो हात पुढे करतो. आणि त्याच वेळेस ना मित्रांनो खूप मजा येते. तो हात हातात घेतो अर्जुन सुभेदार, आपला अर्जुन सुभेदार हातात घेतो आणि महिपतला म्हणतो thank you for warm welcome, म्हणजे तुमच्या या उत्साही स्वागतासाठी धन्यवाद. आणि महिपतला तो म्हणतो तुम्ही किती पण आडवे आलात ना तरी आम्हाला तुम्हाला पूर्ण उरू, आमचं तुम्ही काहीही वाकडे करू शकत नाही. आणि मित्रांनो इथे महिपतचा चेहरा बघण्यासारखा होतो. म्हणजे उद्याचा भाग जसं मी म्हटलं मगाशी की दिवाळीच्या फटाक्यासारखा आहे, उद्याच्या भागामध्ये जाम बॉम्बस्फोट होणार, कारण महिपत हा प्रियावर ओरडणारच म्हणजे ओरडणारच खात्रीशीर. तर उद्याच्या भागात काय होतं जाणून घेण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मालिका तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.